मटकीची मिसळ, मटकीची उसळ आपण सगळेच चवीचवीने खातो, पण वापरली गेलेली मटकी जर का चिकट आंबूस असेल तर आवडेल का कुणाला? आणि अशा आंबूस मटकीची उसळ खाल्ली की पोट बिघडणार हे नक्की. तर परफेक्ट मिसळ उसळ बनवण्यासाठी सगळ्यात पहिली स्टेप, मटकीला मोड कसे आणायचे. तर मटकीचा प्रवास आपण ती अगदी खरेदी करताना सुरू होतो. बारीक आकाराची गावरान मटकी खरेदी करा. उगाच टमटमीत छान दिसतीये म्हणून मोठी मटकी घेऊ नका. गावरान मटकी ही जास्त रुचकर असते. तर इथे मी एक वाटी म्हणजे 200 ग्रॅम मटकी घेतली आहे आणि या एक वाटी मटकीची 8 वाट्या मटकी कशी बनवायची हे बघूया. मटकी निवडून 2-3 पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायची. अगदी कॉमन तक्रार असते की कडधान्यांना मोड येत नाहीत, ते चिकट होतात, गुळगुळीत होतात, आंबूस वास व चव येते. त्यापेक्षा आणू मोड आलेली कडधान्य बाजारातूनच. पण माझ्या मनात नेहमी शंका असते ती हायजीनची. बाजारातील कडधान्य कुठल्या पाण्यात भिजवली असतील, झाकून ठेवली असतील का उघडीच ठेवली असतील? तुम्हाला येतात का अशा शंका? येत असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये लिहून हो का नाही कळवा. असो, त्यापेक्षा घरी भिजवून खात्रीने मोड कसे आणायचे ते बघूया. हे बघा, साधारण बोटाचं एक पेर होईल एवढी मटकी आहे. स्वच्छ धुतलेल्या मटकीत साधारण 3 पट पाणी घालायचं. बोटाची 3 पेरं होतील एवढं पाणी घातलंय आणि झाकून 10 तासांसाठी मटकी भिजू द्यायची. हे भांडं कपाटामध्ये किंवा फ्रीजमध्ये ठेवू नका, तर बाहेरच खेळत्या हवेवर ठेवायचंय. 10 तासांनी बघा मटकी छान फुलून आली आहे. मटकीची सालं पण स्प्लिट झाली आहेत. मटकी अशी छान भिजली की चाळणीवरती उपसायची. चाळणी खाली ठेवण्यासाठी असे एक भांडं पण लागणार आहे. मटकी चिकट बुळबुळीत होऊ नये म्हणून मटकीतलं सगळं पाणी निघून जाणं हे गरजेचं असतं. त्यासाठी मटकी आणि चाळणी हलवून हलवून सगळं पाणी काढून घ्यायचं. खाली हे जे पाणी आहे त्यात चाळणीचा बेस बुडता कामा नये, त्यासाठी थोडं पाणी बाजूला काढून ठेवते. तर थोडंसं पाणी असलेल्या अशा भांड्यावरती ठेवायची मटकीची चाळणी आणि वरून ओल्या पातळ सुती कपड्याने झाकायचे. आणि मटकीचं हे भांडं मोड येण्यासाठी मोकळ्या हवेशीर जागेवर ठेवायचं. मटकी भिजवलेलं हे पाणी सत्वयुक्त असतं, तर ते टाकू नका, भाजीत किंवा आमटीमध्ये वापरून टाका. हे बघा, बरोबर 10 तासांनी मटकीला एवढे मोड आलेत. आणि ह्या स्टेजला पण मटकीची उसळ करू शकता. पण अजून लांब मोड हवे असतील आणि हातात वेळ असेल तर अजून काही तास मटकी ओल्या कपड्याखाली झाकून ठेवायची. पण 10 तासांनी मटकी खूपच कोरडी वाटली, सुकेल असं वाटलं तर एक पाण्याचा हपका मारायचा. फार पाणी घालायचं नाहीये, नाहीतर परत मटकी आंबूस होऊ शकते. मटकीमध्ये जास्त पाणी पडलं तर काढून टाकायचं. खालच्या भांड्यात फ्रेश पाणी घालते, कारण पहिल्या पाण्याला वास यायची शक्यता असते.
वरचा सुती कपडा परत ओलसर करून मोकळ्या हवेशीर जागी मोड लांब होईपर्यंत हे भांडं ठेवायचं. मोड लांब होण्यासाठी अजून 12 तास मटकी ओल्या कपड्याखाली झाकून ठेवली होती. म्हणजे एकूण 20 ते 24 तास मोड येण्यासाठी मटकी ओल्या कपड्याखाली झाकून ठेवली होती. 20 ते 24 तासांनी बघा मोड किती सुंदर आले. याहून जास्त मोड वाढू देऊ नका, मोड छान लागतील पण मटकीची चव उतरेल. अजून एक टिप तुम्हाला सांगते, मटकी मोड आणण्यासाठी ठेवल्यानंतर 4-5 तासांनी चेक करा. जर का चिकट किंवा आंबूस व्हायला सुरुवात झाली असेल तर परत चाळणी एकदा नळाखाली ठेवून मटकी हलक्या हाताने धुवा. मटकी हलवून चाळणी हलवून सगळं पाणी काढून टाका आणि परत ओलसर कपड्याखाली मोड येण्यासाठी हवेशीर जागी ठेवा. आणि आता बारीक भोकाच्या चाळणीमध्ये कडधान्य मोड आणायला का नाही ठेवायची हे बघूयात. बारीक भोकाच्या या चाळणीमध्ये तुम्हाला दाखवण्यासाठी मटकी मोड आणायला ठेवली आणि हा सूर्य हा जयद्रथ एक सुंदर प्रयोग झाला. प्रयोगाचं नाव हायड्रोट्रॉफिझम. चाळणीखालचं पाण्याचं भांडं छोटं ठेवलं गेलं, त्यामुळे चाळणी पाण्याच्या भांड्यावर बसली वाकडी आणि चाळणीचा जेवढा भाग पाण्यावरती आला तेवढ्याच भागाच्या मटकीला असे सुंदर मोड आले. आणि हे बघा, बाकीच्या मटकीला कमी मोड आले. म्हणजे मोड हे पाण्याच्या दिशेने वाढतात हे सिद्ध झालं. आणि सुंदर मोड येण्यासाठी पाण्याच्या भांड्यावर चाळणी का ठेवायची हे तुम्हाला आता कळलं असेल. हायड्रोट्रॉफिझम म्हणजे पाण्याच्या दिशेने होणारी मुळांची वाढ. मोड म्हणजे दुसरं तिसरं काही नसून मटकीची मुळंच आहेत. त्यामुळे पाण्याचं भांडं चाळणीखाली ठेवलं की सुंदर मोड येतात हे या प्रयोगाने सिद्ध झालं. आता आपला मूळ मुद्दा, बारीक चाळणीमध्ये मटकीला मोड आले की मोड चाळणीच्या बारीक भोकांमध्ये अडकून बसतात आणि मटकी किंवा तत्सम कडधान्य चाळणीतून काढताना मोड तुटतात. शिवाय अडकलेले मोड चाळणीतनं साफ करणं हे ॲडिशनल काम होतं आणि ते अवघड पण जातं. जरी मटकी आधी निवडलेली असेल तरी परत मटकी निवडायची, कारण यात न फुगलेली कडक मटकी असू शकते आणि खाताना नेमकी दाताखाली लागते. हे पाणी आणि टाकून द्यायचंय. तर आता ही मोड आलेली मटकी निवडायची कशी, तर अशा प्रकारे घोळून घ्यायची. वरवरची मटकी थोड्याशा उंचीवरून ताटात सोडायची. गणंग म्हणजे न फुगलेली मटकी असेल तर टणटण आवाज येईल आणि मग तो गणंग काढून टाकायचा. थंडी, उन्हाळा, पावसाळा, सीझन कुठला पण असू दे, नुसत्या मटकीलाच नाही तर इतर कडधान्यांना सुद्धा ह्याच पद्धतीने सुंदर मोड आणू शकतो. त्यामुळे थंड प्रदेशात राहत असलात तरी कडधान्यांना मोड आणण्याची हीच पद्धत वापरा आणि मटकीचं भांडं मोड येण्यासाठी घरातल्या त्यातल्या त्यात गरम जागी ठेवा. कडधान्य चिकट न होता मोड सुंदर येतील.
आपण मटकी जेव्हा घोळतो तेव्हा गणंग खाली बसतात आणि मोड आलेली मटकी वर राहते, त्यामुळे सुरुवातीला गणंग सापडणार नाहीत आणि शेवटी अगदी चाळणीच्या तळाशी ही जी मोड न आलेली मटकी आहे त्यात गणंग असतात आणि गणंग असेल तर असा आवाज येतो. त्यामुळे ही शेवटी खाली राहिलेली न फुगलेली मटकी टाकून द्यायची. आणि बघा, मटकी उत्तम भिजली, त्याला असे सुंदर लांब सडक मोड आले की मटकीचा व्हॉल्यूम 8 पटीने वाढतो. त्यामुळे एक वाटी मटकीची 8 वाट्या मटकी झाली आहे. आणि अजून एखाद दुसरं तोंडी लावणं असेल तर एक वाटी मटकीची म्हणजे 200 ग्रॅम मटकीची उसळ 8 जणांना पुरेशी होते. आता 2-4 दिवसांनी उसळ बनवणार असाल तर स्टीलच्या डब्यामध्ये खाली कॉटनचा कपडा ठेवून त्यावर मोड आलेली मटकी ठेवायची आणि डब्याचं झाकण बंद करून फ्रीजमध्ये डबा ठेवायचा. फ्रीजमध्ये 4 दिवस मटकी अगदी जशीच्या तशी फ्रेश राहील, पण 4 दिवसांनी मात्र मोड पिवळे पडायला लागतील आणि मटकीची चव उतरेल. तर ह्या अशा सुंदर फुललेल्या मस्त मोड आलेल्या मटकीची सणावारासाठी किंवा चातुर्मासासाठी कांदा लसूण न वापरता एकदम भन्नाट चवीची टेस्टी उसळ कशी बनवायची हे पुढे जाऊन बघूयात. व्यवस्थित मटकी भिजवली, सांगितलेल्या पद्धतीने मोड आणायला ठेवली तर तुम्ही भिजवलेली मटकी पण अशी सुंदर फुलेल आणि त्याला मस्त लांब सडक मोड येऊन उसळ बनेल झकास. आणि फक्त मटकीलाच नाही तर इतर कडधान्यांना सुद्धा ह्याच पद्धतीने सुंदर मोड आणू शकता. तर सांगितलेल्या टिप्स वापरून वास न येता चिकट न होता मटकीला मोड आले की नाही सांगा. दिलेल्या टिप्स उपयोगी वाटल्या असतील तर एक लाईक होऊन जाऊ दे आणि चॅनलच्या ग्रोथसाठी सपोर्टसाठी कृपया चॅनल शेअर आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.